एकदा आई वडील गेले ना, डोळ्यामध्ये पाणी येतं, डोळ्यामध्ये आसू येतात गड्या. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला हात तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप असतो गड्या. सगळ्यांना हात जोडून पोट तिडकीनं माझी विनंती आहे माय बाप, जीवनामध्ये जीवन जगत असताना निर्विघ्ने जीवन जगा, देव देश आणि धर्माची सेवा करा. शहीद जवान रामचंद्र लहुजी साठे यांचा तृतीय स्मरणानिमित्त एवढा समाज अथंग या ठिकाणी बसलाय. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. ऐका, जगणं कसं असावं एक आदर्श उदाहरण यांच्याकडे पाहिल्यानंतर माणसाला कळतं. आज हा परिवार, साठे परिवार एवढा आनंदाने जीवन जगत होता. त्यांच्या फोटोकडे जर पाहिलं तर त्यांचं जाण्याचं वय नाही माय. आहे का जाण्याचं वय काका? नाही, जाण्याचं वय नाही. आज त्यांची पत्नी कल्याणीताई असेल, आई शोभा ताई असेल, वडील लहुजी साठे असतील, दोन लहान लहान लेकरं आहेत, छोटीशी मुलगी समीक्षा आणि छोटासा समर्थ. रोज आशेने वडिलाची वाट पाहायची, पण अचानक फोन आला, देवा पांडुरंगा, काय चुकलंय आमचं, काय अपराध आहे, आमच्या बापाला घेऊन गेलास देवा पांडुरंगा. आवाज वाढवा. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे का? आज या परिवाराला विचारा बापाची किंमत काय असते. दोन दोन लहान लेकराला विचारा. लहुजी साठे असतील, शोभा आई असेल, त्यांना विचारा लेकराची किंमत काय आहे. कल्याणी ताई असेल त्यांना विचारा पतीची किंमत काय आहे. चुलते असतील माजी सैनिक, त्यांचे बंधू, अतिशय सुखाने आनंदाने जीवन जगत होते सगळी मंडळी. देशाच्या सेवेकरता मुलगा त्या ठिकाणी होता. सगळे पाच पांडवासारखे राहत होते, आनंदात राहत होते माय. आज तीन वर्षापूर्वी काय काळाने कडाडली केली, अनेक चालतं बोलतं व्यक्तिमत्व ह्या परिवारातून निघून गेलं. आज मी पत्रिका पाहिल्या पाहिल्या माझ्या डोळ्यात पाणी आलं. देवा पांडुरंगा, अरे लहान लहान लेकराचा तर विचार करायला पाहिजे होता पांडुरंगा का. या शोभा आईने देशाच्या सेवेकरता पाठवलं होतं. काय चुकलंय, काय अपराध आहे?
आमच्या मुलाला घेऊन गेलास पांडुरंगा. बापाचं आईचे छत्र जोपर्यंत जिवंत असताना एवढा समाज बसलाय आज आपल्या या कार्यक्रमाकरता साठे वस्तीवरती. सांगतोय जोपर्यंत आईबाप जिवंत असतात तोपर्यंत आईबापाची किंमत कळत नाही दादा. बाप घरामध्ये असला की स्वर्ग वाटतं काका, स्वर्ग. आई घराचं मंगल आहे तर बाप घराचं अस्तित्व आहे. आई काय असते? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. हा म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. स्वामी तिन्ही जगाचा आहे पण आई विना भिकारी आहे. आई लई मोठी आहे. आणि आईच्या नंतर पत्नी ही फार प्रेम करत असते लेकरा बाळावरती, पतीवरती. बायको शब्दाचा अर्थ आहे बा म्हणजे तुमच्या बाजूना, ये म्हणजे येईल त्या परिस्थितीमध्ये, आणि को म्हणजे कोणाचीच नसताना फक्त नवऱ्याची बाजू घेते, नवऱ्याकरता उभं आयुष्य जगते, तिला बायको म्हणतात सज्जना. आई वडील आकाशाच्या उंचीचं पात्र आहे माय. तुमच्या सगळ्याच्या dolyat pani yeil, जाता जाता रडाल तुम्ही. देवा पांडुरंगा काय चुकलंय आमचं, काय अपराध आहे आमचे? एक तरणा बाण या देशाच्या सेवेकरता तुला दिला होता, या भारत मातेकरता, या स्वराज्याकरता, या फडकणाऱ्या तिरंग्याकरता, आणि त्याचं प्रेत तिरंग्यामध्ये एखाद्या ॲम्ब्युलन्समध्ये, गाडीमध्ये, गावामध्ये यावं. आणि आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं आणि आमच्या मुलाला जर दिलं असतं देवा पांडुरंगा तरी चाललं असतं देवा. आज विचारा या परिवाराला, विचारा या साठे परिवाराला, आज ते लहान लहान लेकरं तो माझा सुद्धा ऊर भरून आला, डोळ्यामध्ये पाणी आलं लागलं दादा. छोटीशी दीदी समीक्षा समर्थ काय कळत होतो माय, लहान लहान होते, वडील गेले त्यावेळेस, दीड महिन्याचा दीड वर्षाचा बाळ, छोटीशी मुलगी, अरे त्या पत्नीकडं उभं आयुष्य वीर पत्नी म्हणून आज जीवन जगते, पण त्या पत्नीची धाडस या देशाकरता आपल्या पतीला पाठवलं.
वडिलांनी शोभाई असेल यांनी या एकदा आई वडील गेले ना, डोळ्यामध्ये पाणी येतं, डोळ्यामध्ये आसू येतात गड्या. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला हा तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप असतो गड्या. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. हे लहान लहान लेकरं यांना विचारा बापाची किंमत काय, त्यांना फार काही कळत नाही हो. त्यांना बाप शब्द सुद्धा लिहिता येत नाही, त्यांचा बाप त्यांना सोडून गेला दादा. आज प्रत्येकाचा ऊर भरून येईल, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल, देवा पांडुरंगा काय चुकलंय आमचं, ईश्वर समान आमच्या बापाला घेऊन गेलास. आई वडील हे आकाशाच्या उंचीचं पात्र असतात. मी रोज सांगतोय, महाराष्ट्रभर नाही महाराष्ट्राच्या बाहेर तीन चार राज्यामध्ये बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. ज्यावेळेस सुट्टी मिळाली, ज्यावेळेस गावाकडे आले की लहान लहान लेकराला समीक्षा असेल समर्थ जवळ घ्यावं, पप्प्या घ्याव्या, आईचं दर्शन घ्यावं, वडिलाचं दर्शन घ्यावं, पत्नीला भेटावं, सगळ्यांच्या गाठी भेटी व्हावं, चुलत्याच्या भेटी गाठी व्हावं, आनंद वाटायचा. पण देवा आमचा आनंद हिरावून घेतला रे पांडुरंगा, काय चुकलंय आमचं? ईश्वरा समान आमच्या मुलाला, ईश्वरा समान आमच्या बापाला, ईश्वरा समान पतीला घेऊन गेलास पांडुरंगा. डोळ्यात पाणी येतं, ऊर भरून येतो. आज विचारा यांना काय दुःख, या कल्याणी ताईला विचारा, दोन्ही मुलाला विचारा, आई वडिलाला विचारा. बाळासाहेब माऊलीनं मला फोन केला, म्हणले महाराज अशी अशी घटना आहे, असं असं झालं. त्यांना बोललो काही काळजी करू नका, जे देशाकरता आम्ही सुद्धा धर्माचं काम करतोय, काय असेल ते असेल, काही बोललो नाही दादा, चालेल ठीक आहे. म्हणलं एवढं लांबून प्रवास करून येतो, एका फोनवरती आलोय बाळासाहेब माऊलींच्या. विचारा या परिवाराला काय दुःख आहे बापाच्या जाण्याने. विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. मुलगी काळीज असते बरं दीदींना तुमचं, बापाचं काळीज असते मुलगी. मुलगीचा जन्म झाला, झाल्या झाल्या बापाने मुलीला उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्यावं, माझी लक्ष्मी जन्माला आली, माझी ताई जन्माला आली. बाजारात जावं, बापाने बूट आणावा, मुलीच्या पायामध्ये घालावा, वाजणारा बूट वाजावा. मुलगी चालू लागली, चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं आणि दोन पप्प्या घ्याव्या. माझी दीदी किती गोड दिसते, माझी किती किती फार चालते.
फार प्रेम करत असतो गड्या बाप. हळूहळू हळू मुलगी मोठी झाली. अरे त्या बापाने हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा देवा केला, हाताचा पाळणा केला आणि काचेच्या भांड्यासारखं मुलीचं संगोपन केलं. हळूहळू मुलगी झाली. त्या बापाची अवस्था कशी असते बघा. वास्तविक पाहता पुरुषाची दात रडणारी नसते काका, लढणारी असते. पण लढतो रडतो ते तुमच्या आमच्या आतमधला बाप माणूस रडतोय. बाप रडत असतो बाप. मला एक मुलगी आहे बरं का, छोटीशी मुलगी आहे, तीन वर्षाची. मी घरून निघालो तर मला म्हणले कीर्तनाला जाऊ नका. मी तिला म्हणलो तुला मोबाईल लागतो ना दिदे, मोबाईल घे. मुलगी काय म्हणाली माहिती का माय माझी, पप्पा मला मोबाईल नको, मला पप्पा तुम्ही पाहिजे. मुलीचं लय प्रेम असतं गड्या. छोटीशी मुलगी, या लहान लहान दिदी ताई शाळेमधल्या मुली यांना विचारा आई वडिलाचं काय पात्र असतं, त्यांच्या dolyat pani yeil, माय तुमचे डोळे भरून येतील.
तुम्ही माये संत बाप कृपावंत कायमी पतित.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कृपा करू. ते संत मायबाप जसे सांभाळतात ना, त्यांना माय म्हणतात, त्यांना बाप म्हणतात. फार प्रेम करत असतात गड्या. आई वडील हे आकाशाच्या उंचीचं पात्र असतं. मी दररोज सांगतोय, ज्या दिवशी मुलीचं लग्न जमलं ना, दीदीनं तुमचं लग्न जमलं आहे, लग्न जमलं, बापाला फार आनंद झाला, माझ्या मुलीचं कल्याण झालं, मुलगा चांगला आहे, शेतीवाडी आहे, चांगला मुलगा आहे, देशाची सेवा करतो, लग्न जमलं, सगळं काही झालं. यांचा जन्म म्हणजे अग्निपरीक्षा असते बरं काका. यांचा जन्म फार कठीण असतो, फार त्रास सहन करावं लागतं. लग्न जमलं त्या दिवशी बैठकीमध्ये पाहुणे मंडळी आले, मुलीचं लग्न जमलं, मुलगी पसंत केली मुलाकडच्याने. त्या दिवशी संध्याकाळच्या दिवशी ताई तुमचा बाप एक भाकर खाणार, अर्धी भाकर खातो माय. का? माझं काळीज दुसऱ्याच्या ताब्यामध्ये द्यायचंय, माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे. सासरा कसा असेल, सासू कसे असेल काही माहीत नसतं. दुसऱ्याच्या घरी माझी ताई जाणार आहे, नांदायला जाणार आहे, माझी मुलगी, डोळ्यात पाणी येतं त्या बापाच्या, ढसढसा अंबारडा फोडून बाप रडतो. मुलगी जवळ येते, पप्पा माझं लग्न जमलं म्हणून रडता काय पप्पा? तर बाप म्हणतो नाही ग ताई. मग का रडताय? बापाला आठवतं, कधी थकून आलो, दमून आलो पारनेरून, तर मुलीने पाण्याचा ग्लास तोंडाच्या समोर द्यावा, चहा द्यावी, जेवण वाढवावं, सगळी काय काळजी माझ्या ताईने घ्यावी, माझ्या दिदीने घ्यावी. पण आज माझं चिमणी, माझी लेकरू दुसऱ्याच्या घरी चाललंय नांदायला म्हणून डोळ्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, ऊर भरून येतो त्या बापाचा.
काचेच्या भांड्यासारख्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे बाप संगोपन करत असतो गड्या त्या मुलीचं, फार प्रेम करत असतो. दुसऱ्यांदा बापाच्या डोळ्यात पाणी येतं, मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप रडतो. इथं बसलेला बाप आहे ना, यांना विचारा, ज्यांना ज्यांना मुली आहेत त्यांना कळेल काका. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी ढसढसा रडतो. मुलीच्या लग्नाच्या दिवशी बाप ढसढसा रडतो. मंडप टाकलेला आहे, पाहुणे मंडळी आलेत, सूर्यास्ताची वेळ, ढोल ताशाचा आवाज, मंगल अष्टकाचा आवाज घुमलो. आणि ज्या वेळेस मंगल कार्याच्या समोर मुलगी गाडीमध्ये बसते त्यावेळेस त्या बापाची अवस्था पहा, ढसढसा रडतो. अरे किती दगडाच्या काळजाचा बाप असून द्या, मुलीकरता हंबरडा फरून रडत असतो, हे लक्षात ठेवा. बापाचं पात्र आकाशाच्या उंचीचं पात्र असतं, आई वडील हे आकाशाच्या उंचीचं पात्र आहे. इथं एवढ्या मुली आल्यात ना, मुलींना माझं एकच सांगणं आहे, ताईंनो दिदींनो, मी धर्माचं काम करतोय, भाऊ या नात्याने तळमळीने सांगतोय, शाळेमध्ये जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी जॉब बिझनेस करता आला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली जाईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. हाडाचे काढ करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो तो बाप, मुलीचं संगोपन करतो. फार तळ हाताच्या फोडाप्रमाणे बाप मुलीचं संगोपन करतो. बावीस वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ करतो बाप. आणि मुलगी ज्या वेळेस बावीस दिवस कॉलेजामध्ये जाते आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते, त्यावेळेस तो बसलेला बाप, शेतकरी बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो काका. अरे काय केलं मुलीने, मुलीने नाक घातलं, लायकी नसणाऱ्या मुलासोबत मुलगी पळून गेली, लायकी नसणाऱ्या जातीतल्या मुलासोबत मुलगी पळून गेली. अरे पहारीने जमिने घाव घालावा असा घाव त्या बापाच्या छातीमध्ये घातला जातो आणि एकटा ढसढसा शेताच्या बांधावर जाऊन हंबरडा फोडून बाप रडतो. रात्रीचा अंधार झाला, बेडरूम मध्ये उशी तोंडावर घेतो आणि ढसढसा बाप रडतो. मुलगी पळून गेली, मुलगी पळून गेली. पण हात जोडून पोटतिडकीनं विनंती आहे, आईवडिलाची सेवा करा, बापाची मान कधी खाली जाऊन देऊ नका. माझ्या ताईंनो, माझ्या दिदींनो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं, फार प्रेम करत असतो. नाही तर आता अशी परिस्थिती, भयावह परिस्थिती मी रोज सांगतोय काका. आता दोन तीन दिवसापूर्वीची घटना, धाराशिव जिल्ह्यामध्ये बावी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक लक्ष्मण जाधव नावाचा मुलगा आहे. ते मोबाईलवरती ऑनलाईन जंगली रमी आलंय, ते जंगली रमी खेळत होता. कर्जबाजारी झालाय, कर्जबाजारी. आई ऐका, ऑनलाईन खेळत होता, खेळू नका बरं का, माझी विनंती आहे, तळमळीने सांगतो.
व्यसन करू नका. ते जंगली रमी असेल, ऑनलाईन चक्री असेल, ते मटका असेल, वेगवेगळ्या पद्धतीचा ऑनलाईन गेम खेळू नका. परिणाम काय झाला काका? शिवांश नावाचा दोन वर्षाचा मुलगा होता, तेजस्विनी नावाची पत्नी होती. त्यांनी काय केलं, त्या जंगली रमीचं एवढं वेड लागलं, रात्रंदिवस खेळू लागला. पाऊण एकर शेती विकली त्याने, घराच्या गावचा जवळचा प्लॉट विकला, कर्जबाजारी झाला. कमी दिवसात पैसा पाहिजे होता त्याला. माझी विनंती आहे, हेच व्यासपीठ तुम्हाला सांगणार आहे. बाकीचे बाकीचे सिनेमासृष्टीतले असतील, बाकीचे लोक तुम्हाला जाहिरात करतील विमल मसाल्याची, पान मसाल्याची, जंगली रमी खेळा म्हणून, पण वारकरी संप्रदाय तुम्हाला हे शिकवेल बाबा हो, निर्व्यसनी जीवन जगा, स्वच्छ जीवन जगा. डोक्यावरती एवढं कर्ज झालंय, परिणाम आई त्यांनी काय केलं, रात्री झोपताना दोन वर्षाचा शिवांश होता, त्याला विष पाजलं, स्वतःच्या बायकोला सुद्धा विष पाजलं, जेवणात विष दिलं आणि स्वतः गळफास घेऊन कुटुंब उद्ध्वस्त केलंय. म्हणून माझी विनंती आहे, या साठे परिवाराच्या वतीने मी एवढ्या लांबून आलोय, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. व्यसन करू नका, ऑनलाईन गेम खेळू नका, फार वाईट असतं. व्यसन करायला, दारू प्यायला हिंमत लागत नाही काका, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. फार वाईट आहे. काही माणसं म्हणतील महाराज तुम्हाला काय करायचं, मोबाईल आमचा आहे, पैसे आमच्या अकाउंटमधले, आम्ही खेळू, तुम्हाला काय करायचं. पण बुडत हे जन न देखवे डोळा. तळमळीने सांगतो दादा, फार वाईट भयावह उपस्थिती आहे. माझ्या खिशातल्या पैशाने, माझ्या अकाउंटल्या पैशाने तुम्ही ऑनलाईन गेम खेळणार नाही, तुम्ही तुमच्याच पैशाने खेळाल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आत्महत्या करण्यासारखा पर्याय तुमच्या जीवनामध्ये येतो त्यावेळेस लेकरा बाळांनी काय करावं, कुणाकडे पाहावं. लय दारू पिली, व्यसन केलं, लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल. आज या साठे परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी उभा आहे. शहीद जवान रामचंद्र लहू साठे, काय आदर्श जीवन होतं खरोखर. तुमची माती पवित्र आहे बरं का, या माती करता, या भूमी करता, या गावाकरता टाळी वाजवा जोरदार पुन्हा एकदा. आणि धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, आणि तयाचा हरिक वाटे देवा.
वाटे देवा.
अरे या भारत माते करता आपला मुलगा दिलाय, आई वडील धन्य आहे. आणि ती वीर पत्नी, तिच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. भाग्यवान आहात. आज एवढं दुःखाचं संकट कोसळलंय, आज पाहता पाहता तीन वर्ष कसे गेलेत माहिती कळत नाही.
दुःखाचं डोंगर कोसळला या साठे परिवारावरती. डोळ्यामध्ये पाणी येतं, अंतकरण भरून येतं. देवा पांडुरंगा, काय चुकलंय आमचं, काय अपराध आहे? म्हणून माझी विनंती आहे, जीवनामध्ये देव, देश आणि धर्माची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, निर्व्यसनी जीवन जगा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा. आणि शहीद जवान रामचंद्र लहू साठे यांना मी मनापासून सलाम करतो, विनम्र भावे अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो, आई वडिलांना धन्यवाद देतो.